दोन संख्याची बेरीज एक लाख पंचवीस हजार सहाशे आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशेने कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय काढायचं आहे हे आपण सर्वात अगोदर जाणून घेऊया. तर आपल्याला या ठिकाणी काय काढायचं आहे की लहान संख्या काढायची आहे. मग लहान संख्या आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण काय करू, याच्यामधली जी लहान संख्या आहे ती आपण एक्स मानूयात. आता या ठिकाणी बघा, लहान संख्या एक्स मानलेली आहे, पण या ठिकाणी काय म्हणतं की दोन संख्या आहेत आणि एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशेने कमी आहे. आता काय करावं लागेल, ही लहान संख्या जी आहे त्याच्यामध्ये चौदा हजार चारशे आहे, म्हणून मोठी संख्या लिहित असताना आपण एक्स अधिक चौदा हजार चारशे अशा प्रकारे दुसरी संख्या मानून घेऊयात. आता काय करायचंय बघा, लहान संख्या आपल्याला मिळालेली आहे ती आहे एक्स आणि मोठी संख्या होते एक्स अधिक चौदा हजार चारशे. मग काय म्हणतंय की या दोन्ही संख्याची बेरीज एक लाख पंचवीस हजार सहाशे आहे, म्हणून यांची आपण मांडणी करून घेऊया. एक्स अधिक कंसामध्ये एक्स अधिक चौदा हजार चारशे बरोबर एक लाख पंचवीस हजार सहाशे. म्हणजे या ठिकाणी एक्स पहिली संख्या आहे, एक्स अधिक चौदा हजार चारशे ही दुसरी संख्या आहे आणि या दोन्हीची बेरीज होते एक लाख पंचवीस हजार सहाशे. हे आपण समीकरणामध्ये मांडून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी काय करायचं, हे समीकरण आपल्याला सोडून घ्यायचं आहे. मग बघा, एक्स आणि एक्स या दोन्हीची जी बेरीज होते ती होते दोन एक्स आणि अधिक चौदा हजार चारशे जे आहे हे आपल्याला या बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला घ्यायचं आहे आणि हे बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला घेतल्यानंतर हे वजा चौदा हजार चारशे अशा स्वरूपामध्ये लिहिलं जातं. मग बघा, दोन एक्स बरोबर लाख पंचवीस हजार सहाशे वजा चौदा हजार चारशे. आता या ठिकाणी यांची वजाबाकी करून घेऊयात. बघा, शून्यशी शून्य शून्यशी शून्य, सहामधून चार गेले राहिले दोन, पाचमधून चार गेला राहिला एक, दोनमधून एक गेला राहिला एक आणि एकाशी एक, म्हणजेच याचं उत्तर आलेलं आहे दोन एक्स बरोबर एक लाख अकरा हजार दोनशे. आता या ठिकाणी एक्स सोबत जे दोन आहे हे कशामध्ये आहे, हे गुणाकारामध्ये आहे. हे बरोबर चिन्हाच्या पुढे गेल्यानंतर काय होणार आहे, हे एक लाख अकरा हजार दोनशे याच्यामध्ये भागाकारामध्ये जाणार आहे. आणि ज्या वेळेला आपण या ठिकाणी भागाकार करू त्यावेळेला बघा, बे एक बे, बे पंचे दहा, उरला एक, झाले अकरा, बे पंचे दहा, परत एक उरला, झाले बारा, बे सक्क बारा आणि शून्यशी शून्य शून्यशी शून्य, म्हणजेच याचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे पंचावन्न हजार सहाशे. आणि पंचावन्न हजार सहाशे हे उत्तर पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
दोन संख्यांची बेरीज नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा वीस हजार एकशेने मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? बघा मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपल्याला मोठी संख्या विचारलेली आहे, म्हणून या ठिकाणी आपण मोठी संख्या बरोबर एक्स मानूयात. आता या ठिकाणी काय म्हणते बघा, एक संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा वीस हजार एकशेने मोठी आहे. मग या ठिकाणी जर आपण मोठी संख्या ही एक्स मानलेली असेल तर लहान संख्या काय असेल रे, वीस हजार एकशेने लहान असेल की नाही? म्हणून या ठिकाणी आपण काय करू, लहान संख्या बरोबर एक्स वजा वीस हजार शंभर ही आपण लहान संख्या मानूयात. आता आपल्याला एक पहिली संख्या मोठी संख्या जी आहे ती मिळाली, लहान संख्या मिळालेली आहे. आता समीकरण काय म्हणतं किंवा उदाहरण काय म्हणतं की दोन संख्याची बेरीज ही नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न आहे. म्हणजेच पहिली संख्या एक्स आहे, दुसरी संख्या आहे एक्स वजा वीस हजार शंभर, या दोन्हीची बेरीज काय असणार आहे, नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न असणार आहे. म्हणून हे समीकरण मांडून घेऊयात. मग बघा, एक्स अधिक एक्स वजा वीस हजार शंभर बरोबर नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, एक्स अधिक एक्स याची बेरीज करून घेऊया, ती झाली दोन एक्स वजा वीस हजार शंभर बरोबर नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न, जशास तसं लिहून घेतलं. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी दोन एक्स, एक्सची किंमत काढायची आहे, त्यामुळे आपल्याला एक्स हे डाव्या बाजूला ठेवून उजव्या बाजूला आपल्याला सर्व संख्या घ्यायची आहे. मग या ठिकाणी दोन एक्स मग वजा वीस हजार शंभर ज्या वेळेला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जाईल त्यावेळेला ते अधिक होणार आहे. म्हणून या ठिकाणी काय होईल मित्रांनो बघा, दोन एक्स बरोबर नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न अधिक वीस हजार शंभर अशा प्रकारे याची मांडणी होईल. आता या ठिकाणी आपण नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न आणि वीस हजार शंभर याची बेरीज करून घेऊया. तर बघा, चाराशे चार, पाचाशे पाच, सहा आणि एक होतात सात, साताशे सात, आठ आणि दोन दहाला शून्य, हातचाला एक, नऊ आणि एक होतात दहा. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो दहा लाख सात हजार सातशे चोपन्न हे याचं उत्तर आलेलं आहे. एक्स आणि दोन याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणून ज्यावेळेला हे दोन बरोबर चिन्हाच्या पुढे जाईल त्यावेळेला ते भागाकारामध्ये जाणार आहे. मग या ठिकाणी एक्स बरोबर दहा लाख सात हजार सातशे चोपन्न अशा प्रकारे मान्य होईल. आता या ठिकाणी आपण काटछाट करून बघूयात. तर बघा, बे पंचे दहा, शून्यशी शून्य, बे त्रिक सहा उरला एक झाले सतरा, ब्या आठ सोळा उरला एक झाले पंधरा, बे सत्त चौदा उरला एक, पुन्हा बे सत्ते चौदा. म्हणजेच या ठिकाणी मोठी संख्या बरोबर काय आलेलं आहे तर पन पाच लाख तीन हजार आठशे सत्याहत्तर हे मोठी संख्या आलेली आहे. दोन संख्यांची बेरीज तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा सोळा हजार सोळाने मोठी असेल तर मोठी संख्या कोणती? सर्वात अगोदर आपल्याला गणित समजून घ्यावं लागेल. या ठिकाणी आपल्याला काय काढायचं आहे तर या ठिकाणी आपल्याला मोठी संख्या काढायची आहे. म्हणून आपण काय केलं, मोठी संख्या माहीत नसल्यामुळे आपण मोठी संख्या बरोबर एक्स मानलं. मग आता आपल्याला दुसरी लहान संख्या शोधायची आहे. मग या ठिकाणी काय म्हणतंय बघा, एक संख्या दुसरीपेक्षा सोळा हजार सोळाने मोठी असेल. मग या ठिकाणी मोठी संख्या जी मानलेली आहे त्याच्यामध्येच हे सोळा हजार सोळा हे मिळवलेलं आहे. म्हणजेच लहान संख्या जर आपण विचार केला तर ती संख्या मोठ्या संख्यापेक्षा सोळा हजार सोळाने लहान असणार आहे. म्हणून या ठिकाणी आपण लहान संख्या बरोबर एक्स वजा सोळा हजार सोळा ही मानलेली आहे. आता या ठिकाणी पहिली संख्या आणि दुसरी संख्या या दोन्हीची बेरीज करायची आहे. मग बघा त्याची मांडणी करून घेऊ तर या ठिकाणी एक्स अधिक एक्स वजा सोळा हजार सोळा बरोबर तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर अशा प्रकारचं एक समीकरण आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. आता हे समीकरण आपण सोडून घेऊ तर सर्वात अगोदर एक्स अधिक एक्स बरोबर दोन एक्स होतात, राहिलेल्या संख्या जशाच तशा लिहून घेऊ. मग दोन एक्स वजा सोळा हजार सोळा बरोबर तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर. आता या ठिकाणी एक्स एका बाजूला ठेवायचा आहे आणि बाकीच्या सर्व संख्या या दुसऱ्या बाजूला घ्यायच्या आहेत. म्हणून या ठिकाणी काय केलं मित्रांनो, दोन एक्स बरोबर तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आणि डाव्या बाजूला वजाबाकीमध्ये असणारे सोळा हजार सोळा ज्या वेळेला बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला जातील त्यावेळेला ते अधिकमध्ये येतील. म्हणून या ठिकाणी दोन एक्स बरोबर तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर अधिक सोळा हजार सोळा अशा प्रकारचं समीकरण आलं. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर अधिक सोळा हजार सोळा यांची बेरीज करून घ्यायची आहे. मग बघा इथं आठ आणि सहा चौदाशे चार, हातचाला एक, सात आणि एक आठ आणि हातचा आलेला एक नऊ, सहाशे सहा, सहा पाच अकराशे एक, हातचाला एक, सहा चार दहा आणि एक अकराशे एक, हातचाला एक, चार आणि एक पाच आणि एक सहा, तीन अशी तीन, म्हणजेच एक्स बरोबर तीन लाख एकसष्ट हजार सहाशे चौऱ्याण्णव हे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. मग दोन एक्स बरोबर तीन लाख एकसष्ट हजार सहाशे चौऱ्याण्णव हे उत्तर आलेलं आहे. मग आता दोन एक्स याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं आणि ज्या वेळेला हे दोन एक्स, मग या ठिकाणी एक्स बरोबर तीन लाख एकसष्ट हजार सहाशे चौऱ्याण्णव भागिले दोन अशा प्रकारे आपले पुढचे पायरी आलेले आहे. आता या ठिकाणी काटछाट करून घेऊयात. तर बघा, बे एक बे, बे एक बे, उरला एक, झाले सोळा, ब्या आठ सोळा, उर एक, एकला भाग जात नाही मग शून्य दिलं, पुढचं सहा घेतलं झाले सोळा, ब्या आठ सोळा, बे चोक आठ, उरला एक, बे सत्ते चौदा, म्हणजेच एक्स बरोबर उत्तर आलेलं आहे एक लाख ऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस. म्हणजेच या ठिकाणी एक्स काय मानलेला आहे आपण, मोठी संख्या मानलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी आपली मोठी संख्या जी मिळालेली आहे ती आहे एक लाख ऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस. दोन संख्यांची बेरीज एक लाख एकोणतीस हजार एकशे दहा आहे. दोन संख्यांमधील फरक सत्तर हजार आहे, तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? बघा मित्रांनो, या ठिकाणी काय केलेलं आहे, आपल्याला मोठी संख्या ही विचारलेली आहे, त्यामुळे मोठी संख्या बरोबर एक्स मानून घेऊया. आता या ठिकाणी बघा, दोन संख्यांमधील फरक जो आहे तो किती असणार आहे, सत्तर हजार असणार आहे. याचाच अर्थ मोठ्या संख्येमधून लहान संख्या जर वजा केली तर त्याचं उत्तर काय येणार आहे, सत्तर हजार येणार आहे. मग लहान संख्यामध्ये काय होईल, हे सत्तर हजार आपण वजा करूयात, म्हणजेच आपल्याला लहान संख्या जी आहे ती मिळणार आहे एक्स वजा सत्तर हजार. मग आता हे समीकरणामध्ये मांडून घेऊयात. दोन संख्येची बेरीज म्हणतं, मग या ठिकाणी पहिली संख्या आहे एक्स, दुसरी संख्या आहे एक्स वजा सत्तर हजार बरोबर या दोन्हीची बेरीज होते एक लाख एकोणतीस हजार एकशे दहा. मग सर्वात अगोदर एक्स एक्स याची बेरीज करून घेऊया, ती आलेली आहे दोन एक्स वजा सत्तर हजार बरोबर एक लाख एकोणतीस हजार एकशे दहा, जशास तसं समीकरण आपण लिहून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, वजा सत्तर हजार जे आहे हे वजा सत्तर हजार बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यानंतर अधिक सत्तर हजार होईल आणि ते एक लाख एकोणतीस हजार एकशे दहा यामध्ये मिळवलं जाईल. मग याची मांडणी आपण केल्यानंतर ती मांडणी कशी होते, तर दोन एक्स बरोबर या ठिकाणी वजा सत्तर हजार आहे, बरोबर चिन्हाच्या पुढं गेलं म्हणजे ते अधिक होतं. म्हणजेच या ठिकाणी बघा दोन एक्स बरोबर एक लाख एकोणतीस हजार एकशे दहा अधिक सत्तर हजार. आता या ठिकाणी यांची बेरीज करून घेऊयात. तर बघा शून्यशी शून्य, एकाशी एक, एकाशी एक, नवाशी नऊ, पुन्हा सात आणि दोन मिळून होतात नऊ आणि एकाशी एक, म्हणजेच या ठिकाणी हे एक लाख नव्याण्णव हजार एकशे दहा. मग या ठिकाणी दोन एक्स बरोबर एक लाख नव्याण्णव हजार एकशे दहा आलेला आहे. आता या ठिकाणी दोन आणि एक्स याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं, आपल्याला फक्त एक्सची किंमत काढायची आहे, म्हणून एक्स हे आपण डावीकडे ठेवणार आहोत आणि राहिलेले दोन हे उजवीकडे बरोबर चिन्हाच्या पुढे घेणार आहोत. बरोबर चिन्हाच्या पुढे घेतल्यानंतर हे दोन एक लाख नव्याण्णव हजार एकशे दहा यामध्ये भागाकारामध्ये येतील, म्हणजेच याची मांडणी जी आहे ती होईल एक्स बरोबर एक लाख नव्याण्णव हजार एकशे दहा भागिले दोन. आता या ठिकाणी काटछाट करून पाहूयात. तर बघा बे नव्व अठरा उरला एक, झाले एकोणीस, परत बे नव्व अठरा, परत एक उरला, बे पंचे दहा, परत एक उरला, परत बे पंचे दहा आणि परत एक उरला, झाले दहा, पुन्हा बे पंचे दहा, म्हणजेच एक्स म्हणजेच मोठी संख्या बरोबर येते नव्याण्णव हजार पाचशे पंचावन्न.